हां बोला होय दादा करू ते इकडे आहे ना करू ते आता तुमची इथं पंधरा दिवसापूर्वी लग्न झालंय ना हा झालं एक जणाचं जा, करा वा नवीन लग्न झालं ते पंधरा दिवसच झालंय ना वाटतं आता हा झालं एक जणाचं जा, मित्रचं आहे ते कुठं आहे ते राहिला हा इतच आहे समोरच आहे बरं बरं चालतंय घर चालेल ना घर दाखवायता घर हा बाकी इथून सरळ गेलास ना उजव्या हातालाच घर आहे बघ बर चालतंय तुझं तुझ कस काय काम काढलं इकडं काही नाही आलतो आपलं असच कधी दिसला नाहीस काय नाहीस म्हणून म्हटलं गावात आमच्या हा कामाला आहे बाहेर मी असं आहे का हा बर बर चाल ये येऊ मग हो हो ते घर आहे ना हा बाकी इथून गेलास डायरेक्ट उजव्या हाताला घर आहे बर चल हा चल येऊ तू कस काय इकडं आलो काय करते तू अरे काही नाही अरे हीच घरचं कामावरच होती बरं बरं तू काय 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 काम काढलं काही नाही आली तूही आठवण मग आलो तू तर काय सांगितलं नाही आता मी तरी कसं सांगू तुला बरं सांगते बरं झालं आला आलो आता तुला तर काय ध्यान होत नाही म्हणलं चला आपणच यावा बरे मग काही चहापानी घेतो का कोणी घरी कोणीच नाही लग्न सुद्धा सांगितलं नाही लग्न करायची काय नाही डायरेक्ट की डायरेक्ट लग्न आहे ना आता मी कसं सांगायचं रे झालं ते काय अचानक सगळं ठरूनच होत असत अरे तु लग्न झालंय नुसतं भन्या भन्या हिंडतोय मी काही कळाना जीव लागाना कशात माहितीये का एवढं प्रेम केलं मी तुझ्यावर मी नव्हतं प्रेम केलं मग प्रेम केला असत अशी आली असती का तू इकडं आता दिलं घरच्या नाही लावून आता मी तरी काय त्याला हा घरची बळच थोडी लावून द्यायला काय येडीत होता तुझं पण असेलच ना थोडंफार माझं काय नाही मग या घरात मी कशी राहते नाही माझं मला माहिती माझ तेव्हा तितक तुझ्या जितकं प्रेम होतं ना आजही तितकच आहे तू जर एवढंच प्रेम असतात ना तर तू आता पण मायाभर येशील मग तुला जमाल का मी आता आलेली अरे तू लग्न झालेला असलं तरी काय झालं आता पण तुला सांभाळायची ताकद आहे मायात मी काय मग आता काय मी तू म्हणशील तेव्हा तू सोबत यायला तयार आहे चल मग आता खरंच हा

आर तू काही डबे सांगितलं होतं का नाही सांगितलं होतं पण ती का नाही आली काय माहिती डबा घेऊन येते म्हणा आज का नाही आली कडे जाऊ दे आज आपण जीव जाऊन घरी आता काय नाही एक दिवसाने काय व्हायचं म्हणा पण सांगून ठेवत ना उद्याच्याला सांग बर का पण आठवणी हेल्पटा सोपा ना एवढा डबा घेऊन यायची आली नाही डबा घेऊन दरवाजा तो उघड दिसतो आतमध्येच बसून आहे काय मग आतमध्ये जायचं बघू चल बरं चल आता ना, पाटकन वाड़ा संग। वैसे? वैसे? ये ना पाटकांची आवाज वाढ आहे सांग आपलं निघायचं बघू आता आई ते नाईला नाही आणून त्यांना सोपं नाही ना एवढे चलत यायला लागते मकार दादा हे बघ काय रे अरे हे काय लिहिलंय माझ एका मुलासोबत प्रेम होत मी इथं आतापर्यंत जे राहिले ते जबरदस्तीने राहिले पण इथून पुढे मला राहायला जमणार नाही मी त्या मुलासोबत घर सोडून जात आहे मला शोधत बसू नका बघा आता दादा आता काय करायचं अरे तुला काय बोलली होती का याबद्दल आधी नाही काहीच नाही का, का तुम्ही भांडला होता काय नाही अरे साधा ताप झाला का आता आता कस करायचं मला नाही काय म्हणू अरे पर आता खरंच पळून गेली का कुठे जीव द्यायला गेली का काय बोला मला काय कळा ना आता रे कसं करायचं रघु शोध होत लाग ना चला शोधू चला शोधू पुढच पुढं बघू पण तिला शोधणं गरजेचं आहे उग काय कमी जास्त झालं ते हा काय नाही हे बघ पहिले ना आपण जाऊन शोधू काय भेटन तिथं भेटन पण शोधणं तर गरजेचं आहे आपल्याला आपल्याला ना उद्या काय कमी जास्त झाला आपल्या बोखांडीन शोधायचं आहे ना आपण एक काम करू आईला माझ डोकं चाला ना काय शोध होतं लागेल चौक काय चालू आहे काय नाही करा असेल का नाही कोण पाहुणा अरे ते एक जण आलत तिथे विचारीच तुझ्या बायकोच काय विचारीच तुझ्या बायकोला विचारीच होतं तर मला विचारी असन मी सांगितलं तुझ्या घरचा पत्ता त्याला ती गेली येऊन जुडीदारच होता असं आहे का हा बर चालतय चल आता कसं करायचं कळलं का तुला करीबानगड म्हणजे ती जीव बिव द्यायला कुठं नाही गेली ती गेलीच आता हे पोरग घ्यायला आलं तिला आणि त्याच्या बरोबर गेली ती हा ना आता कसं करायचं ते लग्न कुणीच वळवलं होतं माझं आबाणी आ बा कुठे भेटून आबा असं आणि कोणतरी बसलेलं त्याने पन्नास हजार घेतलं जमा व्हायचं हो पन्नास पन्नास घेतलं फोन करा आबाला आबाला फोन फोन ना एक काम कर जाऊ आबाच्या घरी चल डायरेक्ट चला काय ते तेच मिटवून आता हां चला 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 Sånn at det må virke. Ja, ja, ja. Kom. Hva så? Du skal gjøre det, hva skal jeg lære det? आता काय सांगायचं आहे आबा हा या कामासाठी यायला लागण वाटलं नव्हतं आम्हाला काय झालं तुम्ही माझं लग्न जोडवलं होतं ना जोडवलं होतं दाखवा त्यांना हे घ्या खरंच राह हा शिक्की लिहून ठेवली तरी तिथ नुसती नेऊन नाही ठेवली गेली पळून पळून गेली का औरा मी दाखव त्याने तुम्हाला व्यवस्थित दाखवलं सगळं आमचं पन्नास पन्नास घेतलं अरे घेतलं बाळा पण मी काही एकट्याने पैसे हा आम्हाला माहिती दुसरी बोर्गी तरी बघा नाही पन्नास मागायचे आमचं पण तिला कमी कमी शोधलं का तरी कुठेतरी तिला शोधलं का आता शोधायला चुकायला ते काय बारीक बारीक का गेलं निघून काय अगो ते तुमच्या अपात नको माझा अपात नको असं काहीतरी करा नाय करायचं आता पन्नास तळा बागा बाय मी काही नाही ठाय करायचं तिला पहिले स्वतःच कोणतरी पोरगा आलो तू कोण काय मी आता तर मला तरी काय सांगते कोण होतं कोण नाही हा पण मत तुम्ही थोडं बरं विचार करायला नको का इकडं आमच्या भावाचं नुकसान झालं ना आयुष्याचं बारं मग आपण असं करू त्या मुलीच्या लोकांना बोलून घेऊ आपण आणि समोरासमोर बोलू आपण समोर नाही ते आपण पैसे आता तिथे त्यांना बोलून घेतो पन्नास हजार देऊन बाबा नाही नाही त्यांना बोलून घेऊ आपण समोरासमोर बोलणं करू आणि काय तुमचा विषय आपण त्यांच्या समोर मांडव त्यांना आजच संध्याकाळी बोलून घ्या आणि काय भानगडी ती विचारा त्यांना आधी पोरगी खुशाल लागत पळून जाती एवढं होतं आधी सांगायचं ना एवढं आम्ही पाहिलं होतं पण आम्ही तुमच्याच भरवशा होतो ना हो मला तरी काय माहिती असं पुढे होईल म्हणून काय होईल म्हणजे अह खुशाल ती पोरगी पळून गेली एवढं आम्ही पाहुणे रावळेजे खत लग्न लावून गेले काय उत्तर द्यायची लोकांना आता नाही नाही आता तुम्ही माझ्या जवळचीच माणसं आहेत नात्यातली माणसं आहेत मी काय वाईट केले का तुमचं नाही तर एक काम करा सरळ दुसरी पोरगी बघून द्या बावला माझ्या आता दुसरीला कसं आहे तुम्ही पहिले त्या लोकांना बोलून घ्यायचं बोलून घ्या घेऊ बोलून त्यांना बोलून घ्या तुमची तुम्ही तुम्तिय। श्वादा म्हणा आमचा काय संबंध नाही हा मग त्यांना बोलून घेऊ ना आपण चालतंय मग चलायचं चालन काय आता काय करता इथं बसून